नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या कापडापासून travel bag. जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा हे साडी कवर दाखवलं ना, तर त्यावेळेस पण बोलले होते की पुढच्या व्हिडिओमध्ये sari cover sorry travel bag दाखवणार आहे. तर हे दोन कापड पण दाखवले होते त्या व्हिडिओमध्ये. आता हे दोन्हींचं सेमच आहे, त्यामुळे मी ह्या बॅगची कटिंग स्टिचिंग दाखवली मागच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या कलरचा मी शिवून घेतल्यानंतर आता आपल्याला फक्त ही travel bag बनवायची आहे आणि ही पण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे. ज्या ताईंनी हे साडी कवरचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ नसेल बघितला ना, त्यांच्यासाठी मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. या व्हिडिओच्या टायटलवरती तुम्ही क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतं, म्हणजे तिथे जाऊन तुम्ही याची कटिंग आणि स्टिचिंग बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण ऑर्डरसाठीच आलेली आहे मला travel bag, आता तिचीच कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला अशा पद्धतीचं साडी कवर असू द्या, travel bag असू द्या, कुठलाही माझ्याकडून ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करा. माझी इन्स्टाची I D आहे varsha fashion दोन हजार चोवीस, स्क्रीनवरती पण मी दिलेली आहे. स्क्रीनशॉट काढायचा आणि सांगायचं की अशा पद्धतीचं साडी कवर पाहिजे किंवा travel bag पाहिजे, त्यावेळेस मग मी तुम्हाला तिथे रिप्लाय देईल आणि तुमची ऑर्डर बुक करूया. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा आपल्याला इथे एकच आयताकृती पीस लागणार आहे. तर सर्व वरती मेन फॅब्रिक ठेवून घेतलेला आहे मी, मध्यभागी राईस बॅग आणि सर्वात खाली अस्तरसाठी नॉन वोव्हनचा कपडा ठेवलेला आहे. आता राईस बॅगचं जे माप असतं ते फायनल मेजरमेंट असतं, तर ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा एकतीस इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे एकवीस इंच. ठीक आहे, तर एकवीस बाय एकतीस इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे आणि यावरती आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचा आणि तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्ट करून घ्यायचा आहे. बघा यावरती तर मी अगोदर इथे कडेकडेला ना टाचणी लावून घेतली, म्हणजे तीनही फॅब्रिक इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आणि अशा पद्धतीने आपल्याला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तसं तर मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये क्विल्टिंग कशी करायची ते दाखवत असते आणि ह्या व्हिडिओमध्ये पण दाखवत आहे, कारण की बऱ्याच ताई नवीन जोडल्या जातात, आपल्या यूट्यूब चॅनलचे फॅमिली मेंबर बनतात, मग त्यांना प्रत्येक स्टेप बाय स्टेप आणि डिटेल कळावं किंवा समजावं यासाठी मी पूर्ण कटिंग स्टिचिंग दोन्ही पण दाखवत असते, म्हणजे तुम्हाला शिवणकाम करताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. आणि मापं पण मी तुम्हाला स्क्रीनवरती पण देते, व्हॉइसओव्हर देऊन पण सांगते, म्हणजे तुम्ही ते वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला शिवायचं असेल तेव्हा तुम्ही तेच मेजरमेंट घेऊन कटिंग करू शकता. आणि काही अडलं तर व्हिडिओ बघून बघूनही शिवलं तरी पण चालतंय. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण ह्यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. आता क्विल्ट करून झाल्याच्यानंतर आपण जे राईस बॅगपेक्षा मेन फॅब्रिक आणि अस्तर थोडं थोडं वाढव घेतलेलं असतं ना, ते आपल्याला या स्टेजला कट करून घ्यायचं आहे आणि परत चारही बाजूने टीप मारून घ्यायची. तर चला मी हे कट करते आणि टीप मारून घेते.
त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे बघा राईस बॅग पण कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी घेतलेली आहे तीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे एक इंच आणि ह्या कापडाची रुंदी घेतलेली आहे चार ते साडेचार इंच. आणि अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला दोन्ही बेल्ट मी स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा दोन्ही कडेकडेला आपण यावरती टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर हे बेल्ट लावायचे कसे ते सांगते. आता जिकडनं आपली रुंदीची साईड आहे एकवीस इंच त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. बघा इकडनं आपली एकवीस इंच आहे ना, ह्या साईडने आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने रुंदीच्या साईडने आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आणि बरोबर सेंटरला एक कट देऊन घ्यायचा. ठीक आहे, दोन्ही साईडने बघा या पद्धतीने. आणि ओपन केल्याच्या नंतर मी इथे परत खडून एक मार्क करून घेत आहे. आता सेंटरपासून आपल्याला तीन इंच इकडे आणि तीन इंच तिकडे मार्किंग करून घ्यायची. जवळून पण दाखवत आहे बघा. आणि आता खाली पण आपल्याला तीन इंचावरती मार्क करायचे आणि तीनच्या खाली अजून एक तीन इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. म्हणजे तीन तीन इंचावरती हे पण खालची मार्किंग आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि जसं आता इथं बॉक्स बनवला आहे ना बघा, मी तुम्हाला मापं पण लिहून दाखवले, त्या बॉक्सवरतीच आपल्याला बेल्ट स्टिच करायचा आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरपासून तीन इंच आणि खाली पण तीन इंच आणि तीनच्या खाली अजून एक तीन इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपली बेल्टची मार्किंग करून झाली. आता बेल्ट कसा ठेवायचा ते सांगते. सुरुवातीला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा आणि जिथपर्यंत मार्किंग आहे ना तीन इंचाची ती बेल्टवरती पण करायची, म्हणजे तिथून पुढेच आपल्याला बेल्ट स्टिच करायचा आहे ते लक्षात राहावं त्यासाठी. बघा सुरुवातीला बेल्ट मी अर्धा इंच फोल्ड केला, या पद्धतीने टाचणी लावून घेते आणि हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा या पद्धतीने खाली तीन इंच आणि तीनच्या खाली तीन तीन इंचावरती खूप सारे दाट टिपा दिलेल्या आहेत. इकडच्या साईडने पण बघा हे जे बेल्ट आहेत ते आपण स्टिच करून घेतलेले आहेत. एकदम जवळून पण दाखवते, म्हणजे बेल्टवरतीच आपली जास्तीची फिनिशिंग असते आणि टिकाऊपणा असतो. आता त्यानंतर आपण जिकडनं बेल्ट लावले ना त्याच साईडने आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आणि एकवीस इंचापेक्षा मी दोन्ही साईडने एक एक इंच वाढव घेतलेले आहे, तर दोन रनर वावायचे आहेत, त्यामुळे झीपची राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचे. तर मैत्रिणींनो झीप मी इथे पाच नंबरचीच घेतलेली आहे. बघा या पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. थोडंफार फॅब्रिक जर वाढव राहिलं असेल तर ते तुम्ही कट करून घेऊ शकता दाबटीप देण्याच्या अगोदर. आणि या झीपवरती आपल्याला परत दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर वरच्या साईडने मी एक दाबटीप देऊन घेतली. आता आतल्या साईडने थोडंसं उचलल्यासारखा भाग राहतो ना, त्यामुळे फिनिशिंग येण्यासाठी मी इकडनं परत डबल दाबटीप आहे ती देऊन घेत आहे, म्हणजे बॅगला लुक पण छान येतो आणि फिनिशिंग येते. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडने या झिपचा दुसरा पार्ट आहे तो आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. दोन्हींचे सेंटरला सेंटर मॅच करून घ्यायचे, नाही तर मागे पुढे झाले तर बेल्ट पण मागे पुढे होऊ शकतात त्यामुळे.
आणि इकडनं पण ही झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इकडनं पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला ही travel bag कशी शिवायची ना ते दाखवत आहे. आणि इकडनं पण बघा या झीपवरती मी डबल दाबटीप देऊन घेत आहे. आता झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण वळून घ्यायचं आहे, एक या साईडने आणि एक त्या साईडने. तर झीप पाच नंबरची आहे, रनर पण पाच नंबरचंच घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आपण हे दोनही रनर आहेत ते एका एका साईडने वळून घेतलेले आहेत. ठीक आहे. आणि एक्स्ट्राची जी झीप आहे ना ती पण आपण कट करून घेऊया या पद्धतीने. आणि त्यानंतर बघा हे जे झीप आहे ती सेंटरला पकडायची आणि इकडनं आपल्याला हा सेंटरचा कट देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही बॅग रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे. आता त्यानंतर जो आपण कट दिलेला होता ना तिथे मी मार्क करून घेते एक. तसं तर मला दिसतंय पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसण्यासाठी मी मार्किंग करून घेतली आणि झिपचा सेंटर आणि तो सेंटर मॅच करून आपल्याला स्टिच करायचा आहे. तर दोन्ही कडा स्टिच करण्याच्या अगोदर मला नाही ते झिप जिथे आहे तिथे छोटेसे हँडल लावून घ्यायचे. तर साडेतीन बाय अडीच इंचाचे दोन पीस घेतलेले आहेत. याचे आपल्याला सिंपल असे हँडल आहे ते स्टिच करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि जिथे झिप आहे बरोबर तिथेच आपल्याला हे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. तर हे ऑप्शनल आहे मैत्रिणींनो, तुम्हाला लावायचे असेल तर लावा किंवा नाही लावले तरी पण चालेल, पण दिसायला लुक छान येतो बॅगचा आणि रनर ओढताना पण ते आपल्याला उपयोगी यावं त्यासाठी पण तुम्ही हे हँडल आहे ते छोटे छोटे लावून घेऊ शकता. ठीक आहे. तर इकडच्या साईडने जसं आपण हे हँडल स्टिच केलं ना तसंच तिकडच्या साईडने पण स्टिच करून घेऊया. बरोबर मी हे झिपवरतीच हँडल स्टिच करून घेत आहे अगोदर आणि त्यानंतर इकडची साईड पण स्टिच करून घेऊ. ठीक आहे. आणि थोडंफार मागे पुढे किंवा एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ना तो पण आपण कट करून घेऊ. आता त्यानंतर आपल्याला कॉर्नरवरती शिलाईच्या पुढे तीन इंच आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण तीन इंच म्हणजे तीन बाय तीन इंचाचे हे चारही कॉर्नर आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे. तर मी ते मार्किंग केली. आता एक कॉर्नर कट करण्याच्या अगोदर बघा बेल्ट चेक करायचा नाही तर कधी कधी कॉर्नर कट करताना बेल्ट पण कट होऊ शकतो. आता जो जो पार्ट आपण कट केला ना त्याच पार्टने आपण तीनही बाजूने राहिलेल्या मार्किंग करून घेतली म्हणजे सारखं सारखं आपल्याला इंच टेप ठेवून मार्किंग करत बसावं लागत नाही. आणि प्रत्येक वेळी कटिंग करताना आतमध्ये हात घालून चेक करायचा, बेल्ट पण कटिंगमध्ये येत नाही ना ते कन्फर्म करायचं आणि मगच हे कॉर्नर कट करून घ्यायचे आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता मी याकडेकडेने पायपिंग पण करून घेत आहे. तर मी नॉन वोवनचीच पट्टी घेतलेली आहे आणि तिचीच आपल्याला ह्या दोन्हीकडेने पायपिंग करून घ्यायची आहे. धागे तर निघत नाही, फक्त फिनिशिंगसाठीच मी ही पायपिंग करून घेतली. तर इकडच्या साईडने पण मी पायपिंग करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला हे चारही कॉर्नर आहेत ते अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. डबल डबल टीप आपण देऊन घ्यायचे आहेत, इकडचा पण सेम त्याच पद्धतीने. तर चला हे चारही कॉर्नर आहेत ते मी स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला स्टिच झाल्याच्या नंतर चारही कॉर्नर.
या पद्धतीने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे चारही कॉर्नर आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. यावरती परत डबल डबल टिपा पण देऊन घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्यासारखीच शिवणकामाची आवड असेल, क्रिएटिव्ह युनिक आयडिया बनवायला आवडत असतील, बघायला आवडत असतील तरीही तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत कशी वाटते ते पण मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. बऱ्याच ताई माझं बघून शिवतात आणि विकतात पण, तर मलाही खूप आनंद होतो की तुम्ही पण काहीतरी शिकताय आणि दोन पैसे कमवू शकताय. तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये काही ड्रेस पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती सारे कपडे आपल्या याच्यामध्ये बसणार आहे ह्या बॅगमध्ये. आणि आतमधला लुक पण बघा, अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही ट्रॅव्हल बॅग रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये माझे काही ड्रेस ठेवून दाखवते, तुम्ही काउंट पण करून बघू शकता की किती ड्रेस बसतात. आत्ता मी तुम्हाला पॅकिंग करून दाखवत आहे तर. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो, ही जी बॅग आहे ना ती वर्षानुवर्ष टिकणारी आहे, तुमची फक्त वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे असं म्हटलं तरी चालेल. ज्या रेडीमेड बॅगी घेतात ना तुम्ही, तर त्या म्हणजे चांगले दिवस जास्त दिवस टिकत पण नाही आणि लवकरच खराब होतात. तर त्या तुलनेत ह्या कस्टमाइज केलेल्या बॅग किंवा घरगुती बनवलेल्या बॅगी असतात ते जास्त दिवस टिकतात, फिनिशिंग पण असते आणि प्लस याला मी जास्तीच्या टिपा पण देते. त्यामुळे तुम्ही बिनधास्त माझ्यावरती विश्वास ठेवून तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि ह्या ताईंनी पण माझ्याकडून फर्स्ट टाईमच ही ऑर्डर बुक केली होती आणि तेही माझ्यावरती इतका विश्वास ठेवून, तर मी तुमचे खरंच खूप मनापासून आभार मानते की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून तुमची ऑर्डर बुक करताय आणि तुमचा विश्वास मी असाच कायम टिकून ठेवेल. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये किती कपडे बसतात. तर बघा, भरपूर कपडे मी याच्यामध्ये तुम्हाला ठेवून दाखवलेले आहेत. त्यानंतर डबल रनर दिलेले आहेत आपण इथे, म्हणजे दोन्ही पण चांगल्याच क्वालिटीचे आहेत. आणि इकडनं पकडण्यासाठी हँडल पण दिलेले आहेत. आणि बघा इकडनं पण म्हणजे जी रनर ओढताना तुम्ही ते पकडण्यासाठी पण त्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीचे आपले जे हँडल दिलेले आहेत मी. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि याचं शिवून रेडी माप किती राहिले ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, तेरा इंच याची लांबी आहे, रुंदी आहे आठ ते साडेआठ इंच आणि उंची आहे सात इंच. सात, साडेआठ आणि तेरा अशा पद्धतीची आपली दोन तीन दिवसाच्या प्रवासासाठी ट्रॅव्हल बॅग आहे ती बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे मैत्रिणींनो आपली जी ट्रॅव्हल बॅग आहे ती बनवून रेडी झालेली आहे. आणि याच्यामधले मी एक सगळ्यात मोठी साईज आहे ना ती पण दाखवलेली आहे ह्या कापडाची, तिची रील पण अपलोड केलेली आहे, शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. आणि ही त्यामधलीच फक्त छोटी साईज आहे थोडीशी, आणि ती मोठी साईज होती म्हणजे आठ ते दहा दिवसाचे कपडे तुमचे बसतील आरामात, एवढ्या मोठ्या साईजची होती. हिचं माप पण मी तुम्हाला मोजून दाखवलं, तेरा, साडेआठ आणि सात इंच अशा पद्धतीचं मेजरमेंट आहे. आणि त्याचबरोबर आपण इकडनं हँडल पण दिलेले आहेत आणि मी रनर पण आहे ना एकदम टिकाऊ आणि एकदम म्हणजे असं चेक करूनच देत असते क्वालिटी आणि मगच ते लावत असते. तुम्हाला जेव्हा घरी तुमच्या हातात येईल त्यावेळेस तुम्हाला कळेल. आणि ज्या ज्या ताईंना मी मी जे बनवलेले प्रोडक्ट पोहोचले ना त्यांना विशेष म्हणजे क्वालिटी खूप आवडली आणि त्या रिपीट पण ऑर्डर देतात. तर ही फर्स्टच ऑर्डर होती ह्या ताईंची. आणि हे जे साडी कवर ज्या ताईंनी ऑर्डर केलं ना त्यांनी अगोदरही माझ्याकडून घेतलेले होते आणि परत रिपीट ऑर्डर केली का आता त्यांना माझं काम आवडलं, फिनिशिंग आवडली त्यामुळे. तर तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीचे बनवून पुढे विक्री करू शकता. आणि माझ्याकडून जर घ्यायचे असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. असा स्क्रीनशॉट काढायचा, varsha fashion दोन हजार चोवीस माझ्या इन्स्टा I डीवरती टाकायचा आणि सांगायचं की ही travel bag पाहिजे. मापासह सांगा, म्हणजे मी मेजरमेंट तर तुम्हाला दिलेलंच आहे, म्हणजे याच्यात छोटी मोठी साईज मला समजून जाईल त्यानुसार. तर वेळात वेळ काढून मैत्रिणींनो तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.